कारण माजी आमदार निर्मला गावित यांचा अपघात झालाय. नातवाला फिरवत असताना पाठीमागून आलेल्या एका कारनं त्यांना धडक दिली. या अपघातात माजी आमदार निर्मला गावित गंभीर जखमीही झाल्या आहेत. नाशिकच्या एका खासगी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात निर्मला गावित यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. काल झालेल्या अपघाताचा हा थरारक व्हिडिओ देखील आता समोर आलाय. नाशिकमधली ही घटना, अपघातात माजी आमदार निर्मला गावित गंभीर जखमी झाल्यात. मागून येणाऱ्या एका कारनं त्यांना थेट उडवलं. आपल्या नातवाला फिरवत असताना रस्त्याच्या कडे कडेनं चालत असताना देखील मागून येणाऱ्या कारनं त्यांना धडक दिली, त्यांना चक्क उडवलं. आपण या दृश्यांमधून पाहू शकतो. आणि या अपघातानंतर त्या गंभीर जखमीही झाल्यात. नाशिकमधल्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. किरण ताजणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, हा अपघात कधी झाला आणि यानंतर कार चालकाला शोधण्यात यश आलंय का?
कस्तुरी, काल सायंकाळच्या वेळेला नाशिकमध्ये हा अपघात झालेला आहे. आपल्या नातवाला घेऊन त्या फिरवत होत्या आणि त्याच वेळेला पाठीमागून आलेल्या एका कारनं त्यांना जोराची धडक दिली आणि त्यामध्ये निर्मला गावित या गंभीर जखमी झालेल्या आहेत. त्यांच्या उजव्या हाताला, पाठीला आणि त्यासोबतच पायाला गंभीर दुखापत झालेली आहे.
हम्म.
डॉक्टरांकडनं त्यांना आरामाची आणि एकूणच उपचाराची गरज असल्याची माहिती दिलेली आहे. त्यांच्या कन्या ज्या आहेत त्या नयना गावित, त्या त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनुसार त्यांची जी परिस्थिती आहे ती स्थिर आहे.
हम्म.
मात्र एकूणच जर बघितलं तर गंभीर अशा स्वरूपाचा हा अपघात झाला. या अपघातामध्ये त्यांना गंभीर इजा झालेली आहे आणि त्यांच्यावर उपचार हे नाशिकच्या मुंबई नाका परिसरामध्ये असलेल्या सुयश हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत.
हम्म.
कालच्या सायंकाळच्या वेळेला आरडी सर्कल परिसरामध्ये नयना गावित आणि निर्मला गावित या एकत्रित राहतात. त्या ठिकाणी निर्मला गावित यांची जी यांचा जो नात आहे त्याला घेऊन त्या त्या ठिकाणी फिरवत होत्या आणि त्याच वेळेला हा.
हम्म. हम्म नक्कीच आपण पाहतोय किरण की या दृश्यांमधून किती भीषण असा हा अपघात आहे. त्यांची आता काळजी घेण्याची गरज आहे, कारण त्यांना दुखापत नक्कीच झाली आहे. त्यांच्या नातवाला सुदैवानं काही झालेलं नाहीये, पण आपण त्यांच्या उपचारासाठी प्रार्थना करू. धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.